गोव्यातील पोल्ट्री व्यावसायिक संघटनेच्या जाचक अटीवर महाराष्ट्रातील व्यावसायिकांचा आक्षेप. चंदगड तालुका पोल्ट्री संघटनेची बैठक, तहसीलदारांना निवेदन सादर. गोवा प्रशासनाने योग्य तोडगा काढावा, अन्यथा वेगळा निर्णय घ्यावा लागेल. संतोष मळवीकर. महाराष्ट्र आणि गोव्याचे अनेक वर्षाचे मैत्रीपूर्ण संबंध पोल्ट्री व्यवसायातील तणावामुळे बिघडू नयेत याची जबाबदारी गोवा प्रशासनाने घ्यावी, अन्यथा महाराष्ट्रातील व्यावसायिकांना वेगळा निर्णय घ्यावा लागेल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी दिलाय. चंदगड तालुका पोल्ट्री संघटनेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून तहसीलदार राजेश चव्हाण यांना निवेदन देण्यात आलंय.
तर गेल्या अनेक वर्षापासून चंदगड गडहिंग्लजमधले अनेक पोल्ट्री व्यावसायिक गोव्यामध्ये चिकन पुरवठा करतायत. अतिशय प्रामाणिकपणे हा धंदा गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी केलेला आहे. हा धंदा करत असताना एक गोव्यामधलं प्रायव्हेट जे असोसिएशन आहे त्यांनी काही अटी लादलेल्या आहेत. आम्ही असं म्हणणार नाही की गेल्या अनेक वर्षापासून गोव्याचे आणि महाराष्ट्राचे खूप चांगले संबंध आहेत, व्यावसायिक संबंध आहेत. एक लहान भाऊ आणि मोठा भाऊ अशा पद्धतीचा आजपर्यंत सगळं ध्येय दोन्ही राज्यामध्ये राहिलेलं आहे आणि ते जपण्याचं काम महाराष्ट्रातल्या चंदगडमधल्या प्रत्येक व्यावसायिकानं केलेलं आहे. मात्र याच दरम्यान काहीतरी निमित्त पुढं करून काही ज्या जाचक अटी ज्या चंदगड आणि गडहिंग्लजच्या जे पोल्ट्री व्यावसायिकांना लादलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये योग्य तोडगा काढावा. गोवा प्रशासनाने याच्यामध्ये चांगली दखल देऊन आजपर्यंत जो काही धंदा जो व्यावसायिक जे सुरळीतपणे जो करत आहेत तो भविष्यातही चालू करावा. याच्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार चंदगडचे आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्हाला कुठेही हा विषय वेगळ्या पद्धतीनं वाढवायचा नाही, तर जसे जुने व्यावसायिक संबंध होते तसेच व्यावसायिक संबंध पुढे ठेवायचे आहेत. मात्र याच्यामध्ये काही लोक जर जाणीवपूर्वक मात्र जाचक अटी जर लादत असतील आणि जाणीवपूर्वक जर काही त्रास होत असेल तर मात्र भविष्यात आम्हाला देखील त्याचा विचार करावा लागेल.
गोव्यातील एकूण मागणीच्या 95% चिकन पुरवठा चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज विभागातून होतो. गेल्या 30 वर्षाहून अधिक काळ हा व्यापार सुरळीत सुरू आहे. मात्र अलीकडे गोव्यात स्थापन झालेल्या खासगी पोल्ट्री व्यावसायिक संघटनेने महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांसाठी नवी नियमावली लागू केली आहे. ही नियमावली जाचक असल्याचा आरोप महाराष्ट्रातील पोल्ट्री व्यावसायिकांनी केला असून त्यामुळे दोन्ही राज्यांमधील वातावरण तापले आहे. या मुद्द्यावर बुधवार 29 जानेवारी रोजी गोव्यात बैठक होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर चंदगड तालुक्यातील पोल्ट्री व्यावसायिकांनी मळवीकर यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेतली. बैठकीत दोन्ही राज्यातील संबंध मैत्रीपूर्ण राहावेत यासाठी सकारात्मक भूमिका ठेवण्याचा निर्णय झाला. मात्र जाचक अटी लागू करू दिल्या जाणार नाहीत असे स्पष्ट करण्यात आले. गोवा प्रशासनाने यावर त्वरित तोडगा काढावा, अन्यथा महाराष्ट्रातील व्यावसायिकांना वेगळा निर्णय घ्यावा लागेल असा ठाम इशाराही देण्यात आलाय. बैठकीला तुकाराम धुरी, विठ्ठल पाटील, जयवंत शेवाळे, राजेंद्र हसबे, वसीम नाईकवाडी, सुदीप पाटील, सचिन गवस, दत्तगुरू कसाळे, प्रमोद डोंगरे, संतोष गावडे, अंकुश मोरे आदी व्यावसायिक उपस्थित होते.